Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. सर्वप्रथम JBN Maharashtra न्यूजच्या मायबाप प्रेक्षकांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ज्ञानगंगा बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ संचलित ज्ञानगंगा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय जामनेर व पंडित दीनदयाळ उपाध्याय शिक्षण प्रसारक मंडळ संचलित एकलव्य प्राथमिक विद्या मंदिर जामनेर येथे आज विद्यालयाच्या सचिव जामनेर नगरीच्या प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्षा साधना महाजन यांच्या हस्ते आषाढी एकादशीला वारकरी दिंडीचे पालखी पूजन करण्यात आले. यावेळी मंडळाचे संचालक व ज्येष्ठ मार्गदर्शक ॲडव्होकेट शिवाजी सोनार, विद्यालयाचे प्राचार्य राजेंद्र सोनवणे, देविदास काळे, किशोर पाटील उपस्थित होते. यावेळी विद्यालयाच्या प्रांगणातून दिंडी शिवाजीनगर बस स्टँड मार्गे नगरपालिका चौक बजरंगपुरा अशी काढण्यात आली होती. त्यावेळी विद्यार्थी विठ्ठल रुक्माई व वारकऱ्यांच्या वेशभूषेत आले होते. विद्यार्थी व शिक्षकांनी दिंडी सोहळ्यात पावली घेत फुगड्यांचा आनंद घेतला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमला. शाळेतील विद्यार्थ्यांनी टाळ मृदुंग हातात भगवे झेंडे घेऊन विठू नामाचा गजरही केला. दिंडीचे मुख्य आकर्षण म्हणजे एकशे सोळा टाळकरी त्यांच्या विठू नामाच्या गजराने परिसर भक्तिमय होऊन गेला होता. नगरपालिका चौकात रिंगण करून विद्यार्थ्यांनी फुगडीचा आनंद घेतला. शेवटी नामदार गिरीश महाजन यांच्या निवासस्थानी प्रांगणात दिंडी सोहळ्यात सहभागी सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यासह भाविक भक्तांना साबुदाणा खिचडीचे वाटप व राजू शर्मा यांच्याकडून राजगिरा लाडू वाटप करण्यात आले. दिंडी सोहळ्यात सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रमही घेतले.
अरे बाकीचे बाहेर अरे.
टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे रीती एकलव्याची दिंडी निघाली विठ्ठल विठ्ठल म्हणा. टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे रीती एकलव्याची दिंडी निघाली विठ्ठल विठ्ठल म्हणा. टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे ज्ञानोबा.
तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा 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 तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम. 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 ज्ञानेश्वर माऊली तुकाराम.
सर सर शिक्षणासोबतच आपल्या महाराष्ट्राची संस्कृती जोपासण्याचे काम मराठी माध्यमच्या शाळा करत आहेत, तर एकीकडे पालकांची धाव इंग्रजी माध्यमांकडे असते, अशा पालकांना आपण काय सांगा?
जय हरी. आपण जर आज जर बघितलं तर या वर्षापासून जवळजवळ पालकांचा कल मराठी माध्यमाच्या शाळांकडे वळलेला आहे. कारण आपण जर बघितलं, तुम्ही कॉन्व्हेंटच्या जर शाळा घेतल्या त्यामध्ये तुम्हाला मराठी विद्यार्थ्यांना मराठी शिकवल्या जात नाही आणि असे जे जे धार्मिक आहे, धार्मिक धार्मिक आणि इतर जे उत्सव आहे हे साजरे केलं याची याचा अभ्यासक्रम त्या ठिकाणी शिकवले जात नाही. आज जर आपण जर बघितलं सर्व वर्गाचे जर पुस्तकं आपण जर बघितलं यामध्ये प्रत्येक वर्गाच्या अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला आपले थोर पुरुष, संत वगैरे यांचे यांचा अभ्यासक्रम आपल्याला या ठिकाणी दिसतो आणि याच्यातूनच ही परंपरा यापुढे चालू आहे आणि याच्यापुढे सुद्धा आमची या, या दोघं शाळा यापुढे अधिक चांगल्या पद्धतीने हे पालखी सोहळा आयोजित करते आणि याचं सर्व श्रेय या आमच्या शिक्षक बंधू आणि भगिनींना जातो आणि त्यांनाच या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींना सुद्धा मी या आषाढी आषाढी एकादशीनिमित्त शुभेच्छा देतो. जय हरी, धन्यवाद.
काय सांगाल, महाराष्ट्राची संस्कृती आणि आपल्या शाळेची परंपरा जपत आज आषाढी एकादशी निमित्त आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी भव्य असा दिंडी सोहळा काढलेला आहे, काय सांगाल?
रामकृष्ण हरी. आपल्या महाराष्ट्राचं दैवत पांडुरंगाच्या चरणी नमस्कार करून मी आपणाला सांगतो की पंडित दीनदयाळ उपाध्याय शिक्षण प्रसारक मंडळ जामनेर शैक्षणिक विस्तार, त्यामध्ये इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट, स्वामी विवेकानंद कला व वाणिज्य महाविद्यालय, ज्ञानगंगा माध्यिक माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय, एकलव्य महाविद्यालय, एकलव्य प्राथमिक, त्यानंतर एकलव्य बाल विकास आणि श्रीकृष्ण प्राथमिक विद्यामंदिर या सर्वांच्या तर्फे नेहमी आपली ही जी परंपरा आहे पांडुरंगाच्या पालखीची, ही आषाढी एकादशीच्या दिवशी शाळेतर्फे एक विद्यार्थ्यांमध्ये सगुणाची निर्मिती हो, विद्यार्थ्यांना आपल्या संस्कृतीची जाण हो, याकरता हा परंपरेप्रमाणे या संस्थेतर्फे आणि सर्व शिक्षकवृंद असतील, विद्यार्थी असतील, पालक असतील, या सर्वांमध्ये हा उत्साहाचा उत्साहाने सदरचे पालखीचा सोहळा साजरा करण्यात येतो. या सोहळ्याकरता नामदार गिरीशभाऊ महाजन यांचं सदैव आम्हाला सहाय्य आहे, मार्गदर्शन आहे आणि त्यांच्याच या संस्था असल्यामुळे एक भारतीय संस्कृतीचं प्रतीक, महाराष्ट्र संस्कृतीचं प्रतीक पांडुरंगाच्या सेवेमध्ये आम्ही संस्थेतर्फे हा आजचा कार्यक्रम अर्पण करतो.
देवशयनी आषाढी एकादशी आषाढी एकादशीनिमित्त सर्व भाविक भक्तांना आषाढी एकादशीच्या आमच्या संस्थेचे अध्यक्ष नामदार गिरीशभाऊ महाजन, सर्व संचालक मंडळ, आमचे सर्व कॅम्पसचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक शुभेच्छा देतो. खरं तर सालाबादाप्रमाणे दरवर्षी एकलव्य प्राथमिक व ज्ञानगंगा माध्यमिक विद्यालयाची या जामनेर शहरामध्ये आम्ही दिंडी काढतो. खरं दिंडी काढण्याचा आमचा उद्देश की विद्यार्थ्यांमध्ये कुठेतरी संस्कृती जोपासली गेली पाहिजे यासाठी आणि नॅशनल एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीस हे धोरण केंद्र सरकार आणि महाराष्ट्र शासनाने आपल्याला लावलेलं आहे. मित्रांनो, या धोरणाच्या माध्यमातून एक शालेय आपला सह उपक्रम हा या ठिकाणी निर्माण होतो. याच्यातून समाजजागृती निर्माण होते आणि या समाजजागृतीतून मुलांमध्ये जडणघडण ही सुसंस्कृतीची जडणघडण एक चांगली निर्माण होते. यासाठी आम्ही ही दिंडी सोहळा आमच्या संस्थेचे अध्यक्ष नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही घेत असतो. आणि खरं तर खूप या ठिकाणी सर्व उत्साही विद्यार्थी, उत्साही भक्तगण, उत्साही शिक्षक वर्ग या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं प्रत्येक इव्हेंट या ठिकाणी दाखवतात आणि त्यामुळे समाजातून सुद्धा आमच्या विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थ्यांची सुद्धा समाजाला एक चांगली प्रेरणा मिळते, एक चांगली दिशा मिळते. म्हणून मी सर्व भाविक भक्तांचं मनापासून या दिंडी सोहळ्यामध्ये आवर्जून सर्वांचं परत त्यांना शुभकामना, शुभेच्छा देतो.
आज आपल्या शाळेच्या माध्यमातून जो दिंडी सोहळा काढला जात आहे त्यामध्ये महाराष्ट्राची संस्कृती आणि आपल्या शाळेची परंपरा जोपासली जात आहे, त्याबद्दल काय सांगा?
जवळजवळ गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून आमच्या या एकलव्य प्राथमिक विद्यामंदिर या शाळेतर्फे या दिंडी सोहळा आयोजित केला जातो. आज आपण जर बघितलं या जामनेर शहरामध्ये खूप असं भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं आहे आणि या आमच्या दोघं शाळांनी, एकलव्य शाळा आणि ज्ञानगंगा माध्यमिक विद्यालय या दोघं शाळांनी एक ही परंपरा जोपासलेली आहे. आज जर आपण बघितलं महाराष्ट्राचा आराध्यदैव संस्कृती या ठिकाणी आपल्याला दिसते, कारण वि-, विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या वेशभूषा या ठिकाणी केलेल्या आहे. आपण जर बघितलं संत ज्ञानेश्वर, मुक्ताबाई, संत तुकाराम वगैरे अशा छोट्या मुलांनी खूप अशा वेशभूषा या ठिकाणी केलेल्या आहे. हे सर्व प्रेरणा जवळजवळ आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय नामदार गिरीश भाऊ महाजन, या जामनेर नगरीच्या नगराध्यक्षा सौ साधनाताई महाजन, सर्व संचालक मंडळ आम्हाला दरवर्षी प्रेरणा देते आणि याची याच माध्यमातून.
संपूर्ण महाराष्ट्राची अस्मिता आज एकादशीनिमित्त आपल्या जामनेर शहरामध्ये एकलव्य शाळा तसेच ज्ञानगंगा माध्यमिक विद्यालय यांच्यातर्फे काढण्यात आलेली दिंडी आज आमच्या जामनेरला पंढरीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. हा जामनेर शहरामध्ये आमच्या आदरणीय माननीय नामदार श्री गिरीशभाऊ महाजन यांच्या या शाळेतर्फे ही जी प्राथमिक दिंडी आयोजित करण्यात आली, यामध्ये आपण बघतो मुलांचा उत्साह, विद्यार्थ्यांचा उत्साह आणि त्यांच्या मागे असणारे त्यांचे जे शिक्षकवृंद यांचाही उत्साह द्विगुणित केलेला आहे. आणि यांचा आम्ही विठुरायांना हेच मागणं करेल की या सर्व विद्यार्थ्यांना यशस्वी यशस्वी उद्या त्यांना योग्य मार्गदर्शन देऊन त्यांना योग्य मार्ग योग्य मार्गाला लावावं हीच प्रभूचरणी प्रार्थना करतो. आमचे आदरणीय गिरीशभाऊ महाजन तसेच सौ साधनाताई महाजन यांच्यातर्फेही तसेच आमच्या सर्व शिक्षकवृंद यांच्यातर्फे मी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. सर्व भक्तिभावांना भक्ती भक्तांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ज्ञानगंगा या शाळांनी जी दिंडी काढली आहे तर साक्षात असं वाटतं का आपण पंढरपूर येथे आलेलो आहे. इतकं नियोजनबद्ध काम आणि सगळे माऊलीमध्ये दंग झालेले वाटतं आहे. तर ह्या शुभेच्छा वर्षानुवर्ष ही परंपरा जे तरुण पोरं करताय आता, डॉक्टर भोंडे साहेब असतील, इतर पदाधिकारी असतील, शिक्षक वर्ग असेल, म्हणजे यांनी जे मुलांच्या मनात रूढी परंपरा घालून दिली आहे त्याच्यामुळं मला वाटत नाही की वा आपल्या पंढरीची वारी कमी होईल, गर्दी कमी होईल. दिवसेंदिवस अफाट गर्दी वाढत राहणार आहे आणि अतिशय सुंदर असा कार्यक्रम यांनी आयोजित केला आहे. सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.